कोंडाईबारी घाटात विचित्र अपघात, पाच वाहने धडकले. आज मंगळवार अपघातवार ठरला. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात काल तेलाने भरलेल्या टँकर क्रमांक GJ 12 BT 4171चा अपघात झाला होता. अपघात झालेल्या अवस्थेत टँकर रस्त्यावर असल्याने त्याला वाचवण्यासाठी मालट्रक क्रमांक GJ 14 AT 0623 आणि समोरून येणारा मालट्रक क्रमांक GJ 19 X 8356 हे समोरासमोर धडकले. या मालट्रकाचा कॅबिनचा चक्काचूर झाला असून या मालट्रकाच्या कॅबिनमध्ये अडकून होते. चालक व सहचालक गंभीर जखमी झाले. त्यांना बाहेर काढण्यासाठी क्रेन तसेच कटर मशीनने कॅबिन कापून बाहेर काढण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहे. तसेच सुरतहून अमळनेरकडे जाणारी गुजरात महामंडळाची ST bus क्रमांक GJ 18 ZT 0516 ही भरधाव वेगात येत असताना चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने अपघातग्रस्त वाहनावर ती जोरात धडकली. बसमधील 17 प्रवासी जखमी झाले. त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले.
अपघात कसा झाला म्हटलं?
काय नाही, तिथे जात होते ते ऍक्सिडेंटची बघत होते, डिझेल डिझेल झालेलं आहे म्हणजे अचानकच ती गाडी ट्रक मध्ये आली, ठोकावून गेली.
असं ते रस्त्यावर सर्व ऑइल झालेले, त्यामुळे ते ट्रक फिरले असेल.
हा, काय माहिती, ती ट्रक फिरली आणि ठोकावून गेली बस.
तसेच काही वेळेत हा अपघात झालेल्या ठिकाणापासून 10 फूट अंतरावर कोंडाईबारी घाटावरून भरधाव वेगात येणारा कंटेनर क्रमांक NL 01 AE 0667 हा पुढे चालत असलेल्या ट्राला क्रमांक GJ 12 BZ 7928ला जोरात धडक दिल्याने कंटेनरमध्ये भरलेले पचुरण रस्त्यावर फेकले गेले. तसेच दोन्ही वाहनांचा चक्काचूर झालाय. महामार्ग दोन्ही बाजूने वाहतुकीची कोंडी झाल्याने वाहनाच्या रांगच रांगा लागल्या आहेत व जखमी झालेल्यांना 108 रुग्णवाहिकेतून रुग्णालयात आणण्यात आले. महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आता तरी जागे व्हा. रस्त्याचे अपूर्ण कामामुळे दररोज अपघात होत आहे. कोणाचा जीव जात आहे तर कोणी कायमचे अपंग होत आहे. मात्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही हे नवल. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि विसरवाडी पोलीस दाखल झाले आहेत. पुढील तपास पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.
सूरत से धुलिया जा रहे थे।
अच्छा, कहाँ जा रहे थे? धुलिया?
हाँ, धुलिया। तो हमारे आगे एक ट्रक था, उधर से एक अनाज का ट्रक आया ना, वो ट्रक को ठोक दिया उसने और हमारी बस उसके पीछे थी, तो ट्रक वाले ने हमारे को धक्का मारा।
तो बस के अंदर कितने प्रवासी थे?
वो था 15 भी 15।
ऐसा?
खाली थी गाड़ी।
अच्छा, रॉन्ग साइड से आके ठोका क्या उसने?
हाँ, उसने रॉन्ग साइड से आके ठोका।
ठीक.